शिवतेज आरोग्य सेवा संस्था संचलित खेडमधील छत्रपती संभाजी राजे सैनिक स्कूल जामगे या प्रशालेतील इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांनी यावर्षी पहिल्याच प्रयत्नामध्ये भारतीय सैन्य दलाची अग्निवीर या पदाची लेखी परीक्षा उत्तीर्ण केली आहे. परीक्षेचे नोटिफिकेशन शासनाकडून पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत जाहीर करण्यात आलं होतं. ही परीक्षा बावीस एप्रिल ते तीन मे दोन हजार चोवीस या दरम्यान घेण्यात आल्या. या विद्यार्थ्यांची शारीरिक आणि वैद्यकीय परीक्षा नोव्हेंबर महिन्यात घेण्यात येणार आहे. Cadet Atharsh Rakesh Party, cadet Parth Pravin Chavan, cadet Pravar Gopal Shrikhande, cadet Vedant Krishnath Chavan आणि कॅडेट प्रणीत पांडुरंग गडदे या विद्यार्थ्यांनी हे यश मिळवून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. मागील वर्षी कॅडेट श्रेयांशु गणेश खेडेकर या विद्यार्थ्याची देखील अग्निवीर परीक्षेद्वारे भारतीय सैन्य दलात निवड झाली होती. तसेच आज तागायत शाळेतील अनेक माजी विद्यार्थी सैन्यदल, मर्चंट नेव्ही आणि इतर स्पर्धात्मक परीक्षेत उच्च पदस्थ अधिकारी बनून सक्षमपणे नेतृत्व करत देशाची सेवा करतायत. त्यांच्या या यशाबद्दल शैक्षणिक विकासाचे शिल्पकार, संस्थेचे संस्थापक आणि माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम, संस्था अध्यक्षा ज्योतिताई कदम, संस्था उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेशदादा कदम, संस्था सचिव योगिताताई कदम कापडी, संस्था सहसचिव आणि दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम, संस्था खजिनदार काशीराम सकपाळ, संस्था संचालक अरुण उर्फ अण्णा कदम, संस्था संचालिका हेमांगी पोळ, शाळेचे कमांडंट श्री किशन तसेच प्राचार्य डॉक्टर खोत आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.